नमस्कार. रवी मीराला त्याच्या कॅफेत घेऊन आलेला असतो आणि बॉस जवळ भेट घडवून देतो आणि म्हणतो, बॉस, ही माझी वहिनी आहे, हिला तुम्ही डिझाईन करण्याचं काम द्या. त्यावर बॉस मीराला काही प्रश्न विचारतो, पण मीराला इंग्लिश येत नसतं, त्यामुळे बॉस काम द्यायला तयार नसतो. रवी खूप समजूत घालतो, पण बॉस काही तयार नसतो. त्यावेळी मीरा म्हणते, मला ना काचेच्या ग्लासमधून पाणी नको, मला स्टीलच्याच ग्लासमधलं पाणी पाहिजे. त्यावर बॉस आश्चर्यचकित होतो आणि म्हणतो, काय? काचेच्या ग्लासमधून पाणी प्यायला काय त्रास आहे? आणि ते पाणीच आहे, स्टीलच्या ग्लासमधून प्यायलं काय आणि काचेच्या ग्लासमधून प्यायलं काय? त्यावर मीरा म्हणते, बॉस, हेच मी तुम्हाला समजावत होते. त्यावर बॉस म्हणतो, म्हणजे? त्यावर मीरा म्हणते, फुलाचं डिझाईन करण्यासाठी मी योग्य आहे आणि मला इंग्लिश येत नाही म्हणून तुम्ही मला डिझाईन देत नाही, असं कसं चालणार? अहो, इंग्लिशचं आणि डिझाईनचा काही संबंध नाही. मी केलेलं डिझाईन जर तुम्हाला पसंत नाही आलं तर देऊ नका. त्यावर बॉस आता समजलेला असतो की आपली चूक झालेली आहे. त्यानंतर मीरा बाहेर येते आणि सत्यजित आणि मीरा दोघंही गाडीने जात असतात. त्यावेळी सत्यजित मीराला म्हणतो, अगं मीरा, आता ना आपण गॅरेज जवळ आलेलो आहे, त्यामुळे मी जरा गाडी बघून येतो. मीरानी ती गाडी दुसऱ्यालाच बनवायला दिलेली असते, त्यामुळे मीरा सत्यजितला तिथे जाऊन देऊ इच्छित नसते. मीरा म्हणते, अहो एक काम करा, तुम्ही मला घरी सोडा. त्यावर सत्या म्हणतो, असं कसं, आता गाडी बघितल्याशिवाय कसं जायचं? सत्या तिकडे जायला लागतो. मीरा थांबवत असते, पण सत्या काही थांबत नसतो. सत्या पुढे जातो आणि बघतो तर काय, त्याची गाडी दुसराच कोणतरी रिपेअर करत असतो. ते बघितल्यावर सत्याला आता राग आलेला असतो. सत्याचा राग मीरा कसा घालवेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.